नमस्कार, मी आहे प्रियंका. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या मराठी व्लॉगमध्ये. मी आहे Priyanka Vispute, owner of the Saptashrungi Creations jewellers आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. तर मैत्रिणींनो, आता सुरुवात झाली आहे ती म्हणजे संक्रांतीला. त्याची ओढ लागली आहे, सुरुवात नाही झाली, ओढ लागली आहे. आणि यावेळी हळदी कुंकू असतं, बऱ्याचशा गृहिणींचे गेट टुगेदर असतात. असं असतं की काही काही मैत्रिणी लांबून एकमेकांना खास भेटायला येतात, पतंग उडवण्यात येतात आणि सुंदरपैकी छान हा सण जो आहे तो सेलिब्रेट करण्यात येतो. आता ते एक नवीन उत्साह आहे संपूर्ण भारतामध्ये, म्हणजे असं म्हणण्यात येते की दिवाळीच येणार आहे जणू बावीस तारखेला. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये आपण दिवाळीसारखा उत्सव तयार करण्यात येणार आहे आणि त्या अकॉर्डिंग मी आजच्या ज्या साड्या आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नारायणपेठ, सुंदर कलर ऑप्शन्स, सुंदरपैकी छान आणि बेस्ट पारंपरिक साडी. म्हणजे पारंपरिक साड्यांमध्ये नारायणपेठ साड्यांचा नंबर लागतो. इतक्या सुरेख या साड्या आहे, विशिष्ट प्रकारचे काठ असतात, विशिष्ट प्रकारची बॉर्डर असते आणि सुरेख अशी नारायणपेठ साडी ही जगात फेमस असते. छान साडी आहे, रंगसंगती तुम्ही बघाल तर चक्क हिच्या प्रेमात पडू शकता की अरे इतके हे कॉन्ट्रास्ट आम्ही नव्हते बघितले ताई याच्या आधी. खरोखर छान कॉन्ट्रास्ट आहे आणि सगळे कॉन्ट्रास्ट, सगळे कलर तुम्हाला आवडेल असेच आहे. कदाचित असं होतं की ताई मी कायम असं होतं की मला हा कलर आवडतो आणि तो मला मिळत नाही, त्यावेळी आम्ही काय करावं? तर नक्कीच तुम्ही नक्की दुसरे ऑप्शन्स ठेवू शकतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे मैत्रिणींनो, आजच्या साडीची प्राईज ऐकून तुम्ही थक्क व्हाल, ते म्हणजे फक्त आणि फक्त बाराशे. बाराशे प्राईज आहे, बेस्ट साडी आहे. फक्त सहा सात साड्या दाखवणार आहे, त्यामुळे जी ही साडी आवडली आहे ती लवकरात लवकर बुक करा. तुम्ही असं होतं की बुक करण्यामध्ये कालावधी जातो दोन तीन चार तास, किंवा ताई मी संध्याकाळी बुक करते आणि तोपर्यंत साडी सोल्ड आउट झालेली असते, तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे साडी मिळत नाही आणि तुम्ही माझ्यावर नाराज होतात. तर यात मीही काही करू शकत नाही. फक्त एकच ऑप्शन आहे की रोज सकाळी दहा ते बाराच्या मध्ये, मोस्टली दहा ते अकराच्या मध्येच, रोज सकाळी दहा ते अकराच्या मध्ये माझा व्लॉग येतो. व्लॉग आल्याला तुम्ही साडी बुक करावी आणि तुमची जी साडी आहे ती फायनल करून पटकन आमच्याकडून तुम्ही घ्यावी, असंच माझं म्हणणं आहे मैत्रिणींनो. छान साडी आहे आणि सगळ्यात पहिले आपण साडीचं डिटेल लुककडे जाऊयात. साडीच्या पुढचा जो आहे तो पदर, साडीच्या पुढे जो आहे तो सुरेखपैकी छान असा ब्लाऊज देण्यात आलेला आहे. साडीचा पदर हा सुरेख नकाशी काम केलेला आहे आणि ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला फ्लावर बुट्टा येणार आहे, जो की नॉर्मल आहे आणि नाजूक आहे, खूप असा हेवी नाही आहे. आणि येऊयात आपण याच्या काठांकडे. नारायणपेठ म्हणजे मैत्रिणींनो या टाईपचे विशिष्ट प्रकारचे काठ याला देण्यात आलेले असतात आणि सुरेख असा बुट्टा आहे. आणि याच्यामध्ये फॅब्रिक कोणतं वापरलं आहे असा प्रश्न जेव्हा तुम्हाला पडतो त्यावेळेस याच्यामधलं जे फॅब्रिक आहे ते आहे साऊथ सिल्क. कॉटनचा कुठून कुठपर्यंत संबंध नाही, हे प्रॉपर सेमी सिल्क आहे आणि प्राइस आहे बाराशे. जाऊयात सेकंड कलरकडे. सुरुवात करूया ती म्हणजे अत्यंत सुरेख साडीपासून.
या साडीचा जो रंग आहे मैत्रिणींनो तो आहे फिरता कलर. फिरता कलर हा असा रंग आहे जो दिसताना खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. या साडीमध्ये टू टाईप्सचे जे धागे आहेत ते वापरण्यात आलेले आहे. एक म्हणजे छानपैकी असा ऑरेंज धागा आणि दुसरा म्हणजे येल्लो धागा. ऑरेंज आणि येल्लोच्या मिक्सचरने साडी दिसताना इतकी सुरेख दिसते आहे, इतकी उत्तम दिसते आहे आणि खरोखर या टाईपचं कॉम्बिनेशन तुमच्याकडे आजपर्यंत नसावं याची मला गॅरंटी आहे. कारण लाईट फिरोझी आणि मिक्स मॅच असं फिरत्या ऑरेंज रंगाचं जे कॉम्बिनेशन आहे ते इतकं रेअर आहे, इतकं उत्तम आहे. आणि लाल, हिरवा, निळा, पिवळा सगळे कलर घेऊन येतात, पण जिथं ऑरेंज कलर घेण्याची वेळ येते, कारण हा थोडा डिफरंट कलर आहे, मग असं वाटतं की अरे हा भडक जाईल का, तर आजचं ऑप्शन सगळ्यात परफेक्ट, म्हणजे असं ऑप्शनच नसावं, इतकी गोड साडी. आणि खरोखर मला ही साडी प्रत्यक्षामध्ये बघताना इतकी आवडली. आज जर माझ्याकडे या टाईपचं ब्लाऊज असतं लाईट फिरोजी तर नक्की मी ही साडी वेअर केली असती, कारण लुक हिचं दिसताना प्रत्यक्षात खूप भारी दिसतंय. प-, तुम्ही कॉन्ट्रास्ट बघू शकता किती सुंदर कॉन्ट्रास्ट दिला आहे या साडीचा तो. आणि हिचं ब्लाऊज देखील छान आहे, सुरेखपैकी असा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी ही तुम्हाला संपूर्णपणे मैत्रिणींनो भरलेली येईल. तुम्ही स्वतः लुक बघा साडीचं, किती सुरेख साडी आहे. शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत भरीव येणार आहे. फिरता टोन म्हणजे ज्या टोनवर साडीचा रंग पडेल ती तशी टोन साडी घेईल आणि सुरेख दिसेल. तुम्ही बघू शकतात मागून जी आहे साडी ती अशी लाल टाईपची दिसतेय आणि ज्यावेळेस आपण हिला पुढून बघतो त्यावेळेस ती संपूर्णपणे चमकतीये. वेल्वेट हे नाहीये पण लांबून असं वेल्वेट सारखं फील येत आहे आणि प्राइस अत्यंत कमी आहे आणि खरोखर बेस्ट अशी साडी आहे आणि प्राइस आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त बाराशे पन्नास. सुरेखपैकी छान डाळिंबी कलर, जास्त राणी पण नाही आणि जास्त लाल पण नाही, लाल आणि राणी यांच्यामधला कलर म्हणजे डाळिंबी कलर आणि खूप जास्त युनिक दिसणारा, सुरेख दिसणारा आणि कॉन्ट्रास्ट देखील छान आहे. म्हणजे तुम्ही असं कॉन्ट्रास्ट बघू शकता की फिरोझी कलरचं कॉन्ट्रास्ट याला देण्यात आलेला आहे. आता साडीच्या पुढचं हे ब्लाऊज येणार आहे मैत्रिणींनो, जे प्लेन आहे आणि याच्यावर नारायणपेठ काठ आहेत. साडीचा सुरेखपैकी छान पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी म्हणजे अगदी साडीच्या नेसत्या भागापर्यंत सुद्धा साडी भरलेली आहे. संपूर्णपणे फ्लावर बुट्टा आहे आणि फक्त इतकाच भाग जो की पुढे खोचण्यात जातो हा प्लेन आहे आणि या साडीची प्राइस तुम्हाला येणार आहे बाराशे. अत्यंत उठावदार कलर आहे, म्हणजे उठावदार कॉम्बिनेशन आहे आणि हे कॉम्बिनेशन तुम्हाला येणार आहे लाल आणि पोपटी कलरचं. पोपटी कलर जो आहे तो आपण कोणत्याही पारंपरिक साड्यांमध्ये घेतला तर तो छानच दिसतो आणि सुरेख दिसतो. अंगावर टाकल्यावर तो उठून दिसतो. काठ इतके छान आहे की तुम्ही जितका याच्यावर थोडासा फ्लोरोसंट कलर घ्याल तितके तुमचे जे काठ आहेत ते उठून दिसतील मैत्रिणींनो. छान साडी आहे. साडीच्या पुढे प्लेन वेल्वेट रेड कलरचं ब्लाऊज देण्यात आलेलं आहे, ज्यामुळे साडीचं सौंदर्य हे खूप सुरेख दिसतंय. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कोणतीही साडी घ्या ती तुम्हाला छानच दिसेल. साडी संपूर्णपणे भरीव आहे. तर चला मग आता साडी फुगते का असा तुमचा प्रश्न पडल्यावर तुम्हाला मी लाईव्ह याच्या निऱ्या घेऊन दाखवते की साडी फुगेल का. जर साडी फुगली तर तुमचे हंड्रेड पैसे पै पर्सेंट पैसे रिटर्न करेल, एवढी माझी गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता, जर साडी फुगली तर तुमचे हंड्रेड पर्सेंट मी पैसे रिटर्न करेल मैत्रिणींनो, इतकी माझी शुअरिटी आहे. सुरेख साडी आहे. साडीची प्राइस आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त बाराशे. एखादी सुरेख साडी शोधताय वेल्वेट टचमधली, पण ज्याचा रंग खूप डार्क आहे आणि कॉम्बिनेशन खूप युनिक आहे, तर ही साडी चॉईस करावी, कारण याचे काठ, याचा पदर, याचं ब्लाऊज आणि याचा जो कलर आहे तो इतका सुंदर आहे की लांबून बघताना वाटलं की अरे वेल्वेट सिल्क घातलंय का, पण जवळून केलं की अरे हे तर साऊथ सिल्क आहे. इतकी छान अशी मज्जा देणारी साडी आहे ही आणि खरोखर उत्तम आहे मैत्रिणींनो. मला या साडीचं जे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन त्यांनी केलं आहे ना की ते मला खूप आवडलं, कारण तुम्ही याचं ब्लाऊज बघू शकतात. वेल्वेट अशा छानपैकी येल्लो कलरचं ब्लाऊज आहे, पदर याचा छान येल्लो आहे आणि काठ तुम्ही बघू शकतात, कारण जर याला येल्लो काठ दिले असते तर साडी कुठे ना कुठे भडक दिसली असती आणि तसं न करता सुरेखपैकी छान असा येल्लो आणि पोपटीच्या मधले टोन त्यांनी दिलेली आहे, जी की खूप सुरेख आहे. परफेक्ट साडी आहे. साडी फुगते का? अजिबात फुगणार नाही. साडीची प्राइस येणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त बाराशे. त्यानंतर मैत्रिणींनो आजच्या व्लॉगमधली सुरेख साडी. प्रत्येकाकडे असं होतं की अरे एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये लग्न ठरलंय आणि आता मला हळदीला सुरेख साडी घ्यायची आहे, पण पारंपरिक काहीतरी हवं आणि कमी रेंजमधलं काहीतरी हवं, तर त्यासाठी आजचं हे जे कलेक्शन आहे नारायणपेठचं ते उत्तम ठरणार आहे, कारण नारायणपेठ ही one of the best sari आहे ट्रॅडिशनल साड्यांमधली आणि हे कॉम्बिनेशन खूप युनिक. या साडीची जी प्राईस आहे मैत्रिणींनो ती बाराशे आहे आणि रंग जो आहे तो मँगो कलर आहे आणि कॉम्बिनेशन याचं खूप सुरेख दिलं आहे. म्हणजे फिरोझी पण नाही, याला आपण एक ब्लूची शेड म्हणू शकतो. ब्लूची सगळ्यात सुंदर शेड ती म्हणजे ही. उत्तम साडी, छान पदर आणि सगळ्यात मेन म्हणजे छान कॉम्बिनेशन. मैत्रिणींनो तुम्ही याचं कॉम्बिनेशन मला ते इतकं आवडलं ना, आणि याचे जे नाजूक नाजूक बुट्टा आहे, याचं जे लुक आहे ते इतकं स्लिम लुक तुम्हाला क्रिएट करून देईल. म्हणजे तुमचं वजनही जास्त असेल तरी पण साड्याची रचना अशी केली आहे की स्ट्रेट पर्सनॅलिटी दिसणार आणि तुमचं वजन थोडं कमी दिसणार आणि तुम्ही सुरेख तर दिसणारच दिसणार. साडीची प्राइस आहे बाराशे. ओटी भरण्यासाठी सुरेख साडी शोधताय तर कुठेच नका जाऊ. आजची नारायणपेठ जी साडी आहे ती उत्तम आहे, कारण ही साडी ट्रॅडिशनल साड्यांमध्ये बेस्ट आहे, खूप स्मूथ आहे, लाईट वेटेड आहे आणि उठावदार आहे. काठ प्रॉपर रेड आहेत आणि साडीची प्राइस तर तुम्हाला माहितीच आहे बाराशे. साडीच्या पुढे रेड कलरचं ब्लाऊज येईल, अतिशय उत्तम पदर आहे आणि छानपैकी ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला बुट्टा येणार आहे. सगळे कलर सुंदर आहेत आणि बेस्ट अशी साडी आहे मैत्रिणींनो आजच्या व्लॉगमधली. प्राइस आहे बाराशे. आजची जी साडी आहे ती वजनाने अतिशय हलकी असल्यामुळे ज्या ज्या रंगाचे लाईट्स तिच्यावर पडतील तसा तसा इफेक्ट ही तुम्हाला देईल. आता या साडीचा रंग जो आहे तो आहे असा छानपैकी जांभळाच कलर आपण याला म्हणूयात, कोणतीच स्टोन मिक्स नाही आहे. पण हिच्यावर जितके हार्श आणि डार्क लाईट पडतील तितका हा लाईट कलर होईल. म्हणजे कधी कधी असं तुम्ही गोल्डन लाईटमध्ये किंवा खूप जास्त व्हाईट टचच्या लाईटमध्ये गेला तर हा रॉयल ब्लूसुद्धा दिसू शकतो दिसू शकतो पण हा नाही आहे, हा जांभळा कलर आहे आणि लाईफ इफेक्ट असतो मैत्रिणींनो, पूर्णपणे सुरेख दिसते हे साडी आणि खरोखर उठावदार आहे. म्हणजे हिचं कॉम्बिनेशन इतकं छान आहे मैत्रिणींनो की अशी एक तरी जी साडी आहे ती आपल्याकडे नक्की म्हणजे नक्की असावी. साडीच्या शेवटी छानपैकी वेल्वेट येल्लो टचचं ब्लाऊज येणार आहे मैत्रिणींनो आणि कॉन्ट्रास्ट इतका सुरेख दिला आहे, पदर खूप छान आहे, साडीवर इतके छान बुट्टे आहे, जितकी डार्क टोन घ्याल तितके डार्क हे कलर उठून दिसतील आणि प्राइस तुम्हाला येणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त बाराशे. त्यानंतर मैत्रिणींनो आता हा जो रंग आहे तो म्हणजे सगळ्या मैत्रिणींचा आवडता रंग, असा छानपैकी वेगळाच, ज्याला आपण डार्केस्ट असं कोणता कलर घेणार आहे, ज्याला आपण मजंडा कलर म्हणतो, अतिशय सुरेख असा मजंडा कलर आहे, कॉन्ट्रास्ट खूप छान आहे साडीचा आणि उत्तम अशी साडी आहे मैत्रिणींनो. आपण साडीचं ब्लाऊज बघूया. साडीचं ब्लाऊज जे आहे ते वेल्वेट टचचं ब्लाऊज देण्यात आलेलं आहे. साडीचा पदर जो आहे तो येल्लो पदर आहे आणि ऑल ओव्हर जी साडी आहे ती बेस्ट आहे. आजची जी साडी आहे ती कोणत्याच परिस्थितीमध्ये फुगणार नाही याची मी तुम्हाला अगदी शुअरिटी देते. साडी सेल करायची म्हणून मी हे सांगत नाही आहे, खरोखर साडीचं फॅब्रिक तसं आहे आणि उत्तम अशी साडी आहे. साडीचा फ्लो खूप सुरेख येणार आहे. प्राइस आहे बाराशे. असा होता मैत्रिणींनो आजचा व्लॉग. I hope की आजचा जो व्लॉग आहे तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आजच्या सगळ्या नारायणपेठ साड्यांवर सूट होईल अशी सुरेख ज्वेलरी माझ्याकडे अवेलेबल आहे. फक्त त्या ज्वेलरीचे फोटोज मी दाखवू शकत नाही. जेव्हा तुम्हाला ज्वेलरी घ्यायची त्यावेळेस आपण व्हिडिओ कॉलवर कनेक्ट होऊ आणि ज्वेलरी बघूयात. पण आजच्या माझ्या या साडीवर सूट होईल अशी मी ज्वेलरी घातली आहे, जिच्यावर छानपैकी नाजूक असं मीना वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि खूप हेवी असा सेट आहे, म्हणजे याच्यावर काहीच दुसरं घालायची गरज नाही आणि इतकी छान डिझाईन आहे, पूर्ण मीना वर्क आहे आणि इयरिंगसुद्धा याचे खूप छान आहे झुमक्याचे. आणि याची प्राईस तुम्हाला येणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त मैत्रिणींनो अठराशे. आजचं ब्लाऊज तर हे प्युअर सिल्क बेसवरती आहे, त्यामुळे चॉईस तुमची आहे की तुम्हाला असं ब्लाऊज घ्यायचं आहे की नाही, कारण हे डिझायनर प्रॉपर ब्लाऊज आहे. जमलं तर नंतर फोटो पाठवेल याचा. आणि असा होता माझा आजचा व्लॉग. कॅश ऑन डिलिव्हरीचं जे ऑप्शन आहे ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. साड्या लवकर सोल्ड आउट होतात आणि आम्हाला साड्या मिळत नाही अशी तुमची कंप्लेंट असते मैत्रिणींनो, त्याबद्दल I am so sorry. But फक्त एक आहे की तुम्हाला जसंच माझा व्लॉग बघितला तसं लगेच साडी बुक करावी आणि तुमची जी साडी आहे ती लगेचच आमच्याकडून डिस्पॅच होऊन सहा ते सात दिवसाच्या आत तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्ही कसंही मला ऑनलाईन पेमेंट करू शकतात. साडी मागवायची कशी? जी साडी आवडली आजच्या व्लॉगमधली तिचा स्क्रीनशॉट घ्या. व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर आहे, त्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची जी साडी आहे ती बुक करा. आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि मला खूप गरज आहे तुमच्या सपोर्टची, कारण जितकी अशी छान माझी जवळजवळ आता सत्तर हजाराची आपली यूट्यूब फॅमिली होणार आहे आणि सत्तर हजाराची माझी यूट्यूब फॅमिली हे एक स्वप्नासारखं मला कधी कधी वाटतं. कधी कधी आपण असा आकडा बघतो ना की अरे सिक्स्टी सेवन थाउजंड होत आहे, आणि हा आकडा ज्यावेळेस मी बघते त्यावेळेस मला स्वतःवर ट्रस्ट होत नाही की एक फॉलोअर असल्यापासून मी व्हिडिओज बनवते आणि आज हळूहळू हळू तुमच्यामुळे खूप मोठी अशी फॅमिली निर्माण झाली आहे, हक्काची फॅमिली निर्माण झाली आहे. सो नक्कीच प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. इंस्टाग्रामवर प्रियंका विस्पुते नावाने माझं चॅनल अकाउंट आहे, तिथेही फॉलो करा. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you so much.